तासगावातील मावळे मराठा बांधवांना मदतीसाठी सज्ज. सिद्धेश्वर मंदिरात अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तू तसेच रोख स्वरूपात मोठ्या प्रमाणात मदत जमा करण्यास तासगाव व तासगाव परिसरातील बांधव मोठ्या प्रमाणात सज्ज झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा लढा इथून पुढे कुणी लढणार नाही आणि आपल्यातला कुणी असा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा मराठ्यांच्या आरक्षणासाठी छावा उभा राहणार नाही. म्हणूनच राज्यातील मराठा समाजाला हक्काचे आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठ्यांचा छावा म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केले आहे. त्या ठिकाणी पूर्ण भारतातून प्रतिसाद व लोक जमा झालेले आहेत. ही गर्दी सरकारला आरक्षण देण्यास भाग पाडणारच असे दिसून येत आहे. त्या ठिकाणी बांधवांसाठी अन्न व निवासस्थानाची गैरसोय होते आहे. त्यामुळे आपल्यातला सर्व समाज आपल्यासाठी उभा राहिला आहे. एकीचे बळ यातूनच दिसून येत आहे. सरकारने पाठ फिरवली तरी समाजातील मावळे सर्व जबाबदारी घ्यायला स्वतःहून पुढे सरसावलेले आहेत. ही गर्दी मुघल समाजाला सुद्धा बघता आली नसेल अशी गर्दी आज मुंबईत दिसून येत आहे. याच समाजाला आपल्यातील सर्वजण प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या मदत करणार आहेत. सर्व प्रकारचा अन्न पुरवठा, परंतु वरील आदेशानुसार शिजवलेले कोणत्याही प्रकारचे अन्न पाठवू नयेत असे सांगितले आहे. याची दक्षता घेऊन तासगाव व तासगाव परिसरातील लोकांनी सुक्या स्वरूपातील अन्न पुरवठा व जीवनावश्यक वस्तू यांचा संगम तासगावातील ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिर या ठिकाणी जमा केलेला आहे. हा जमा केलेला अन्न पुरवठा आज मोठ्या वाहनातून आणि त्यासोबत काही मावळे संध्याकाळी मुंबईकडे आपल्या बांधवांना मदतीचा हात देण्यासाठी रवाना होत आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी मागील 3 वर्षापासून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून न्यायालयात टिकणारे आरक्षण मिळावे यासाठी अहोरात्र लढा उभारला आहे. अंतरवाली सराटी येथील मनोज जरांगे पाटील यांना मागील वर्षी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सगळ्या सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेश सोपवून मुंबईतील आंदोलन थांबवले होते. पण असे दिसून येते की मनोज जरांगे पाटील ह्यावेळेला आरक्षण घेऊनच माघारी येतील असे दिसते आहे. SK news Marathi, Anil Salunkhe, Tasgaon.